एवढीशी कोथमीर वीस रुपये. अरे बाबा, आता कोथमीर खायची की नाही आम्ही? बघा, आता तरकारी घेऊन आलेलो आहे मित्रांनो. हे भेंडी आहे, वीस रुपये पावशेर. तोंडली वीस रुपये पावशेर. बटाटा चाळीस रुपये किलो. तांबाटी कशी आहे? तांबाटे दहा रुपये पावशेर. कारली वीस रुपये पावशेर. आणि गवार, गवार कशी? वीस रुपये पावशेर. काय करायचं काय राव, एवढं महाग झालंय सगळं आता. हॅलो मित्रांनो, एक नवीन व्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. आज आहे सोमवार, तर आज शेवटचा सोमवार, श्रावणी सोमवार. आणि आताच मी खिचडी खाल्ली आणि थोडी तरकारी घेऊन आलो होतो. आता तरकारी खूप महाग झालेली आहे. ॲक्च्युली श्रावण महिन्यात तरकारी महागच होती. तिथून पुढं मग आता पुढच्या महिन्यात तरकारी एकदम स्वस्त होईल. आजच्या नवीन व्लॉगमध्ये तुम्हाला माझे व्लॉग तुम्हाला कसे आवडतात मला नक्की सांगा आणि सपोर्ट करा. चांगले आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि इथून पुढचे पण असेच माझे चांगले चांगले ब्लॉग येणार आहेत.